नमस्कार, मी प्राध्यापक रोहित आदलिंग आपल्या RO Tech World या marathi चॅनलवरती पुन्हा आपले एकदा स्वागत आहे. आजच्या या आठवड्यातील 3 ॲप्लिकेशन आम्ही पुन्हा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. या ॲप्लिकेशनचा रिव्ह्यू आज आपण पाहणार आहोत. हे ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या रोजच्या जीवनामध्ये खूपच फायदेशीर ठरणार आहेत, त्यामुळे पुढील 5 मिनिटे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ संपूर्ण बघा, ज्यामुळे तुम्हाला हे ॲप्लिकेशन समजून घेता येतील. त्याचबरोबर जर तुम्ही प्रथमच या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला लगेचच खाली असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि सबस्क्राईब करून घ्या. शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, ज्यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती लगेचच मिळत जातील. या आधीचा जर आमचा ॲप्लिकेशन रिव्ह्यूवरचा व्हिडिओ पाहायचा असेल तर या ठिकाणी आयकॉनवरती तुम्ही क्लिक करू शकता, ज्या ठिकाणी त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला पाहायला मिळेल. आजच्या या व्हिडिओतलं पहिलं ॲप्लिकेशन आहे Walk it off. हे एक अलार्म ॲप्लिकेशन आहे ज्यामध्ये तुम्ही तुमचा अलार्म सेट करू शकता. जर तुम्ही सकाळी अलार्म लावून देखील लवकर उठत नसाल तर हे ॲप्लिकेशन तुमच्यासाठी आहे. तर हे ॲप्लिकेशन नक्की एकदा मोबाईलवरती ट्राय करून पहा. या ॲप्लिकेशनमध्ये विविध फीचर्स दिलेले आहेत. जेव्हा तुम्ही या ॲप्लिकेशनमध्ये एंटर करता तेव्हा यामध्ये तुम्हाला अलार्म सेटिंग दिलं जातं. यामध्ये तुम्ही तुमचा अलार्म सेट करू शकता. अलार्म सेट केल्यानंतर जेव्हा अलार्म रिंग होतो तेव्हा कुठल्याही प्रकारचं बटन तुम्हाला ते ऑफ करण्यासाठी मिळत नाही. त्याच्यावरती तुम्हाला टायमिंग दिला जातो आणि त्या टायमिंगपर्यंत तुम्हाला तुमचा मोबाईल हातामध्ये धरून शेक करावा लागतो. जोपर्यंत हे टायमिंग पूर्ण होत नाही तोपर्यंत हा अलार्म वाजत राहतो, त्यामुळे तुमची झोप ऑटोमॅटिकली मोडली जाते किंवा तुम्ही झोपेतून जागे होता. त्याचबरोबर सेटिंगमध्ये जाऊन अलार्म ड्युरेशन, त्याबरोबर साऊंड, त्याचबरोबर स्नूजचा टायमिंग देखील सेट करू शकता. यातला अँग्री मोड देखील तुम्ही ट्राय करू शकता. तर हे ॲप्लिकेशन तुम्ही नक्की एकदा वापरून पहा. याची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. हे ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरती देखील उपलब्ध होईल, त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. आजचं आपलं दुसरं ॲप्लिकेशन आहे Note Pin. हे ॲप्लिकेशन ज्यांच्यासाठी आहे ज्यांना रोज खूप सारे कामं असतात आणि ती कामं लक्षात ठेवण्यासाठी या ॲप्लिकेशनचा ते वापर करू शकतात. या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही दिवसभरांच्या कामाची यादी तयार करू शकता. ही सर्व यादी तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशन बारमध्ये हायलाईट करून मिळेल. याद्वारे तुम्हाला कोणकोणते कामं करायचे आहेत हे तुम्ही इझिली लक्षात ठेवू शकता. जोपर्यंत तुम्ही ही नोट स्वतःहून डिलीट करत नाही तोपर्यंत ती नोट तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशन बारमध्ये पाहायला मिळेल. अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण कामांची यादी लक्षात ठेवू शकता आणि ती सर्व कामे तुम्ही पूर्ण करू शकता. त्यामुळे हे ॲप्लिकेशन देखील तुम्ही यूज करून पहा. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि आजचं शेवटचं जे ॲप्लिकेशन आहे ते म्हणजे whistle फोन फाइंडर.
हे ॲप्लिकेशन खूपच मजेशीर आहे. जर तुम्ही तुमचा फोन कुठेही विसरला असाल तर तुम्ही फक्त whistle करून तो फोन शोधू शकता. हे ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरमधून डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर याच्या सेटिंग ऑन करायच्या आहेत आणि सेटिंग ऑन केल्यानंतर जेव्हा कधी तुम्हाला तुमचा फोन शोधायचा असेल तेव्हा तुम्हाला फक्त whistle करायचे आहे. whistle केल्यानंतर लगेचच तुमच्या फोनची रिंग वाजायला सुरुवात होईल, फोन व्हायब्रेट व्हायला सुरुवात होईल. जोपर्यंत तुम्ही फोन हातामध्ये घेत नाही तोपर्यंत ही रिंग वाजणं चालू राहील. अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये डाउनलोड करून तुम्ही तुमचा फोन शोधू शकता. जर तुमच्याकडून फोन कुठे राहिला असेल तर तुम्ही फक्त whistle करून देखील फोन तुमचा शोधू शकता. याची लिंक देखील आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि याचा वापर करू शकता. तर हे होते आपले आजचे 3 ॲप्लिकेशन. यातलं कोणतं ॲप्लिकेशन तुम्हाला जास्त आवडलं ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याखेरीज हा व्हिडिओ तुम्ही इतरांना शेअर करा. या व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका आणि तुम्ही हा चॅनल इतरांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, ज्यामुळे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळत राहील. धन्यवाद.
त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग संदर्भातील आमचा व्हिडिओ एडिटिंग मास्टरी आणि OBS training mastery हे जे कोर्स करायचे असतील तर त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहेत. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या कोर्सला लॉग इन करू शकता. याखेरीज जर तुम्हाला या सर्व PPT slides आवश्यक असतील तर तुम्ही या PPT साईटचं सबस्क्रिप्शन घेऊ शकता. याची डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्ही ते वाचून आम्हाला व्हॉट्सअप देखील करू शकता.